नमस्कार, बिंग मालवणी न्यूजमध्ये तुमचा स्वागत असा. तुम्ही बघताच बातम्यो गावाकडच्यो. आजच्यो ठळक बातम्यो. ट्रम्प तात्या येती निवडणूक भाजपतर्फे लढणार, नारायण राणेची कबुली. तात्याचो अमेरिकेक राम राम. मोदी है तो मुमकिन है म्हणत भारतात घुसखोरी करूची तयारी. भटक्या कुत्र्यांची नसबंदी ग्रामपंचायतीक नडली. सगळ्या कुत्र्यांचो पंचायत कार्यालयावर मोर्चो. बंदी मागं घेईसर कुत्र्यांचा उपोषण सुरू. मुंबई गोवा महामार्गावर मोठो अपघात. टँकरखाली 100 ते 200 मुंगळे चिरडून जागीच ठार. गुन्हेगार अद्याप मोकाट, बाकीच्या मुंगळ्यांचो रास्ता रोको आंदोलन सुरू. विकी कौशल आणि कतरीना कैफचा लगीन. सलमान खान कन्यादान करणार. वयोमानानुसार कटरीनान दिलान मान. राहुल गांधी देशाचो नवो पंतप्रधान, उद्या शपथविधी होणार. संजय राऊताक कल रातच्याक पडलेला सपान. कोरोनाची तिसरी पिढी ओमायक्रॉन महाराष्ट्रात दाखल. एसटीच्या संपामुळे थोडो उशीर. पुढील वाटचालीसाठी उद्या मंत्र्यांवांगडा महत्वाची बैठक. परबाचो दारू पिऊन गावभर धिंगाणो. दारूसोबत चाकणाच का खातत ह्या विषयावर व्याख्यान घेऊची ग्रामपंचायतीकडे मागणी. सरपंच घाबरून काशीक पळालो. पुढच्या वर्षाक शाळेतल्या सगळ्या मास्तरांचा पगार वाढणार. शाळेच्या वार्षिक सभेत घोषणा, पण वर्ष कोणता ते अजून गुलदस्त्यात. कोई मिल गया पिक्चरमधलो जादू कल गचाकलो. वरीसभर पावसामुळे ऊन मिळोक नाही. परग्रहावर ना घरची माणसा पोचसर मुडदो वणगून ठेवणार. येड्या एकू कल रानात डुक्कर चावलो. डुकराची स्थिती गंभीर. डुकरावर ICU मध्ये उपचार सुरू. गावासून इकू पसार, पोलीस इकूच्या मागार. लंगड्या पकाचो थोरलो झील बबन पोलिसांच्या ताब्यात. कल रातच्याक बैलाक घातलेला आमवण चोरताना गावकऱ्यांनी पकडला नाही. बोबडो अनिल आणि गावच्या माकडात तुफान हाणामारी. अनिल पडलेली फळा घेऊन पळता अशी माकडांची तक्रार. गावात तणावाचा वातावरण. याचबरोबर या बातमीपत्र संपला. धन्यवाद.